वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
सियावर रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, स्वामिनी याहामुगी माता की जय, धरती माता की जय, कालिका माता की जय, जय श्रीराम, जय श्रीराम.
हनुमानदादा मंदिराचा जीर्णोद्धार, तिनटेंबा परिसरात भक्ती, एकता आणि नवचैतन्याची लाट. नवापूर शहरातील तिनटेंबा परिसरातील नागरिकांसाठी अत्यंत आनंदाची आणि प्रेरणादायी बातमी. रंगावली नदीच्या पवित्र काठावर वसलेले स्वर्गेश्वर हनुमानदादा मंदिर आता नव्या सुशोभित आणि भव्य रूपात साकारले जाणार आहे. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर या मंदिराच्या जीर्णोद्धाराचे शुभारंभिक पाऊल अलीकडेच श्रद्धा, उत्साह आणि भाविकांच्या उपस्थितीत उचलण्यात आले. या मंगल कार्याचे उद्घाटन माजी उपनगराध्यक्ष श्री विश्वास बडोगे यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी माजी नगरसेवक श्री आशिष मावची आणि भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष श्री दिनेश चौधरी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे आयोजन मंदिर समिती आणि स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने करण्यात आले. हनुमानदादा हे तिनटेंबा परिसरातील श्रद्धेचं केंद्र असून नागरिक आणि तरुणांच्या सामूहिक सहभागातून या मंदिराचा कायापालट होणार आहे. हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून सामाजिक एकतेचे आणि सामूहिक कार्यसंस्कृतीचे प्रतीक बनेल. या सोहळ्यात परिसरातील नागरिक, महिला मंडळे, युवक मंडळे आणि विविध सामाजिक संघटनांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. उद्घाटनानंतर भव्य भंडारा आयोजित करण्यात आला. भाविकांच्या चेहऱ्यावर भक्तीची आणि समाधानाची झळाळी स्पष्टपणे दिसत होती. मंदिराच्या नव्या बांधकामात आकर्षक गाभारा, विस्तृत सभामंडप, दिव्य प्रवेशद्वार, प्रकाश योजना आणि पर्यावरणपूरक सजावट यांचा समावेश होणार आहे. तसेच परिसरातील सौंदर्यवर्धनासाठी वृक्षारोपण आणि बसण्याच्या जागांची व्यवस्था करण्याचाही संकल्प यावेळी घेण्यात आला. तिनटेंबा परिसरातील रहिवासी गेल्या अनेक वर्षापासून या मंदिराच्या जीर्णोद्धाराची अपेक्षा बाळगत होते. अखेर नागरिकांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे हे कार्य साकार होत असून यामुळे या परिसराचे धार्मिक आणि सांस्कृतिक, सामाजिक महत्त्व आणखीच वृद्धिंगत होणार आहे. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, संपादक दर्शन डोले, नवापूर.